ठरल्याप्रमाणे केलेले मुद्दाम करतायत मला माहिती पण की एक केलेला त्याच्याबद्दल स्वतः त्यांनी पत्र दिलेला उत्तर सगळ्यांनी ऐकलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी दिलेलं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं सहा त्याच्याबद्दलच्या वेगवेगळ्या लोकांच्या हरकती आलेल्या त्या हरकतीच्याबद्दलची सगळी शहा दिशा माहिती घेऊन त्याबद्दलचा अंतिम निर्णय घेतला जाईल कारण सहा लाख हरकती एका म्हणजे त्याला काही काळ लागणार आहे तर सगळ्यात पैशाचं त्या संदर्भामध्ये कधी काय भूमिका मांडली पाच झालेलं होतं होतं त्यांनी पहिल्यांदा शांत असताना एवढंच आमच्या कानावर आलं

सतवर्तींनी आता सर्वोच्च न्यायालयात याच्या संदर्भात याचिका दाखल करण्याची भूमिका घेतली ते म्हणतात की लोकशाहीमध्ये कुणी काय करावं हा संविधानाने आणि घटनेने अधिकार प्रत्येकाला दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करून कुणी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे मागे महाराष्ट्रातील महत्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा